Gevrai मतदारसंघाचे भाजपचे माजी आमदार लक्ष्मण पवार यांचे भाऊ बाळराजे पवार यांना अटक झाली आहे. 2 डिसेंबर रोजी नगरपरिषद मतदान प्रक्रियेदरम्यान पवार आणि पंडित या दोन्ही गटांमध्ये हाणामारी राडा झाला होता. दरम्यान बाळराजे पवार यांनी माजी आमदार अमरसिंह पंडित यांचे स्वीय सहाय्यक अमृत डावकर यांना मारहाण केली होती असे आरोप होते. या प्रकरणात 50 जणांवर गेवराई पोलिसांनी सुमोटो दाखल केला आहे. सुमोटो म्हणजे ज्या गुन्ह्यामध्ये कोणी तक्रारदार नसतं तर पब्लिक इंटरेस्ट, लोकांच्या हितांसाठी प्रशासनच हा निर्णय घेत असतं, अशी एक सुमोटो तक्रार दाखल करण्यात आली होती. आरोपींना अटक करून नोटीससुद्धा बजावण्यात आली होती. मात्र बाळराजे पवार यांच्यावर गुन्ह्याची वाढ झाल्याने त्यांना मध्यरात्री अटक करण्यात आली आहे. पंडित वर्सेस पवार या घराण्याचा नेमका इतिहास काय आहे? तर हे घराणे फक्त राजकीय द्वंद्वातनंच आलेले नाही आहे, तर हे राजकीय द्वंद्व असलं तरीसुद्धा हे घरं नात्याने जोडलेले आहेत. ते कसं, तर लक्ष्मण पवार आणि बाळराजे पवार यांची जी बहीण आहे ती पंडितांच्या घरात दिलेली आहे, म्हणजे जयसिंग पंडित त्या पत्नी आहेत. म्हणजे जे मूळ भांडण त्या दिवशी झालं होतं गेवराईमध्ये मतदानाच्या दिवशी शिवराज पवार आणि पृथ्वीराज पंडित यांचं, ते ॲक्च्युली आते भाऊ आणि मामे भाऊ आहेत. तर गेवराईमध्ये नेमकं काय झालं होतं त्या दिवशी जर आपण क्रोनॉलॉजी बघितली तर आपल्या लक्षात येईल की शिवराज आणि पृथ्वीराज यांचे काहीतरी बाचाबाची झाली आणि तिथे जरा त्या दोघांमधलं वातावरण गरम झालं, त्या वातावरण तापलं, तिथं दगडफेक झाली, गाड्या फोडण्यात आल्या, दगडं इकडून तिकडं आली आणि या सगळ्यानंतर जयसिंग पंडित जे आहेत आणि त्यांचा जो मुलगा आहे पृथ्वीराज पंडित, हे दोघं स्वतःच्या घरी होते आणि या दोघांना वाटलं की आपण हे सगळं समोरासमोर मिटवण्यासाठी बाळराजे पवार, लक्ष्मण पवार यांच्या घरी जाऊया. आता या दोघां घरांमधलं जे अंतर आहे ते खूप कमी आहे, 400 ते 500 फुटांचंच अंतर आहे आणि हे अंतर ते पायी चालत गेले आणि त्यांनी तिथं एक हा वाद मिटवण्याचा प्रयत्न केला, परंतु तो वाद न मिटता तो वाद तिथं अजूनच जास्त वाढला. जयसिंग पंडित आणि बाळराजे पवार हे दोघं मेवणे मेवणे एकमेकांच्या अंगावर धावून गेले असं सुद्धा स्थानिक प्रतिनिधींकडनं आम्हाला समजतंय. आणि त्यानंतर तिथेसुद्धा गाड्या फुटल्या, वातावरणमध्ये तणाव आला आणि जे काही बीडचे मग पोलीस अधीक्षक आहे यांना एक फौजफाटा घेऊन तिथं जावं लागलं आणि वातावरण सगळं शांत करावं लागलं. याच दरम्यान अजून एक घटना घडली. ती घटना म्हणजे काय, तर अमरसिंह पंडित यांचं कृष्णाई नावाचं निवासस्थान आहे. या निवासस्थानावरनं अमरसिंह पंडित अचानक बूथवर कुठेतरी जायला बाहेर पडले. मात्र याच वेळेमध्ये अमरसिंह पंडित यांचे जे स्वीय सहाय्यक होते, ज्यांचं नाव अमृत डावखर आहेत. आता हे अमृत डावखर पंडित यांचे नातेवाईक आहेत आणि त्याच्यामुळं ते पवार यांचेसुद्धा नातेवाईक आहेत. या अमृत डावखर मात्र त्यांना तिथं सापडले आणि या अमृत डावखरवर बऱ्याचशा एका टोळीने हल्ला केला आणि याच्या टोळीने हल्ला केला त्यांच्यावर, याच्यामध्ये त्यांचा जीव घेणा हल्ला होता, त्यांचा हात फ्रॅक्चर झाला, त्यांना अनेक गंभीर अशी इजा पोहोचली आणि ते सध्या हॉस्पिटलाइज्ड आहेत. आता त्या डावखर यांचं जबाबसुद्धा पोलिसांनी रात्री घेतला आहे. त्यांचा जबाब अजून पब्लिकली आला नाही आहे. मात्र विजयसिंह पंडित यांनी जे त्याचं व्हर्जन सांगितलं त्याच्यामध्ये त्यांनी असं सांगितलं की अमृत डावखरवर जो हल्ला केला होता तो हल्ला त्रिंबक पवार उर्फ बाळराजे पवार यांनी केला होता. आता बाळराजे पवार कोण आहेत, तर ते माजी आमदार लक्ष्मणराव पवार यांचे भाऊ आहेत. आता बाळराजे पवार यांचा इतिहास काय आहे, तर विजयसिंह पंडित यांनी सांगितल्याप्रमाणे 1997ला ते तुरुंगवास भोगून बाहेर आलेले आहेत. त्यांना लाईफ इम्प्रिझनमेंट, अजन्म कारावासाची शिक्षा झाली होती. मात्र त्यांच्या चांगल्या स्वभावाला बघून त्यांना बाहेर सोडण्यात आलं होतं. आता नेमकं जे 97ला जेलमध्ये गेले होते ती केस काय होती, तर त्यांनी सांगितल्याप्रमाणे शिवसेनेचे तत्कालीन तालुका अध्यक्ष होते कैलास बेद्रे यांच्या हत्येमध्ये त्यांना लाईफ इम्प्रिझनमेंटची शिक्षा मिळाली होती आणि ते शिक्षा भोगत असताना 97ला ते बाहेर आले आणि तेव्हापासनं विजयसिंह पंडित यांच्या मते ते एक कट रचत होते की अमरसिंह पंडित, त्यांना जर भैयासाहेब म्हणतात, त्यांना मारायचं कसं असं ते कट रचत होते. आणि या मतदानाच्या दिवशीच्या 3-4 दिवस आधीपासून त्यांनी जेलमधले स्वतःचे काही 3-4 सहकारी बोलवून ह्या सगळ्या गोष्टीचं प्लॅनिंग केलं होतं आणि हा एक व्यवस्थित पूर्वनियोजित हत्येचा कट होता असा आरोप त्यांनी केलेला आहे. दरम्यान अमरसिंह पंडित यांनीसुद्धा याबद्दल त्या दिवशी सांगितलं होतं, पण या गोष्टी त्यांनी अजून क्लिअर केलेल्या नाही आहे. मात्र त्यांनी पोलीस स्टेशनमध्ये जाऊन याबाबत डिटेल तक्रार दिलेली आहे. या तक्रारीत त्यांनी 2 CCTVसुद्धा जोडलेले आहेत, ज्या CCTVमध्ये कृष्णा या निवासस्थानी एक घोळका जातोय आणि तिथं जे स्वीय सहाय्यक डावकर आहेत त्यांच्यावर हल्ला करतोय, ही गोष्ट CCTVमध्ये कैद झाली आहे. असा आतापर्यंतचा तिथला घटनाक्रम आहे. मतदानाच्या दिवशी जर आपण गेवराई नगरपालिकाचा इतिहास बघितला तर गेवराई नगरपालिकेमध्ये डॉमिनेटिंग जी काही सत्ता होती ती आतापर्यंत पवार यांचीच होती आणि पवार यांच्या या सत्तेला खिंडार पाडण्यासाठी यावेळेस अमरसिंह पंडित आणि विजयसिंह पंडित यांनी चांगलीच फिल्डिंग लावली होती आणि त्याला खिंडार पडेल की काय अशी परिस्थिती निर्माण झाली होती. मात्र अजून निकाल आपल्या हाती लागलेले नाही आहेत, निकाल काय लागला माहीत नाही, पण याच राजकीय द्वंद्वाचं रूपांतर थोड्याशा हिंसाचारामध्ये झालं असं सध्याचं चित्र आहे. बरं, यावर पोलिसांनी काय केलं तर पोलीस जे आहेत तिथले अधीक्षक त्यांनी या तिथं भेट दिली, त्यांनी या गोष्टींचे पंचनामे केले आणि त्यासोबतच त्यांनी 50 लोकांवर गुन्हा दाखल केला आहे. 50 लोकं जी त्या हिंसेमध्ये सहभागी होते याचे फिर्यादी स्वतः पोलीसच झाले आणि पोलिसांच्याच फिर्यादीवरनं CCTV कॅमेऱ्याच्या फुटेजवरनं त्यांनी 50 जणांवर गुन्हा दाखल केला आहे, ज्यामध्ये पवार यांचे कुटुंबीयसुद्धा आहेत आणि पंडित यांचे कुटुंबीयसुद्धा आहेत. तिथं अजून काय काय होत राहतं याची आम्ही डिटेल माहिती तुम्हाला आमच्या चॅनलवर देत राहू. आमचे व्हिडिओ मिस होऊ नये यासाठी आमच्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका आणि बघत राहा sarkarnama.